नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील TechTadka twenty four by सेवनवर तुमच्यासाठी घेऊन आलीय एक बिलकुल नवीन आणि जबरदस्त टेक न्यूज. आजची बातमी आहे Meta च्या WhatsApp बद्दल, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या चॅट ॲपबद्दल. तर WhatsApp ने नुकताच एक मोठा बदल केलाय त्यांच्या बिझनेस एपीआय पॉलिसीमध्ये. आणि याचा परिणाम काय? तर आता WhatsApp वरून general purpose chatbots general purpose chatbots चालणार नाहीत. म्हणजे काय, तर OpenAI, Perplexity, लुझिया अशा मोठमोठ्या कंपन्यांचे जे चॅटबॉट्स WhatsApp वर होते ते आता बंद होणार. सॅड. म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून हे लागू होणार आहे. Meta ने त्यांच्या टर्म्समध्ये AI प्रोव्हायडर्ससाठी एक नवीन सेक्शन ॲड केलाय. त्यात स्पष्ट म्हटलंय की AI असिस्टंट्सना WhatsApp वर डिस्ट्रीब्यूट करण्याची परवानगी नाहीये. म्हणजे जर तुमचा Chatbot हाच कामासाठी असेल तर मात्र WhatsApp बिझनेस सोल्युशन वापरता येणार नाही. Meta स्वतःचा AI असिस्टंट वगळता इतर कोणालाही हे फीचर देणार नाही असं दिसतंय. पण थांबा, इथे एक महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही तुमचा बिझनेस चालवण्यासाठी, कस्टमर सर्व्हिससाठी AI वापरत असाल तर काळजी करण्याचं कारण नाहीये. म्हणजे समजा की एखादी ट्रॅव्हल कंपनी स्वतःच्या ग्राहकांसाठी बॉट वापरतीये तर त्यांना बंदी नाही. Meta ने स्पष्ट केलंय की WhatsApp Business API हा बिझनेस सर्व्हिससाठी आहे, जेथे ए आयचा वापर कस्टमर सपोर्ट किंवा माहिती देण्यासाठी होतोय. पण जर AI असिस्टंट हेच त्याचं मुख्य काम असेल तर मात्र बंदी आहे. म्हणजे काय? Meta चं म्हणणं आहे की या जनरल पर्पज चॅटबॉट्समुळे त्यांच्या सिस्टमवर खूप लोड येत होता, मेसेज व्हॉल्यूम खूप वाढत होता आणि हे त्यांच्या नियोजनात बसत नाहीये. WhatsApp बिझनेस एपीआयमधून Meta पैसे करी कसं कमावतं? तर बिझनेस मेसेजिंगच्या आधारावर. पण चॅटबॉटसाठी या एपीआयमध्ये तशी कोणतीही तरतूद नव्हती, त्यामुळे Meta ला कमाईचा मार्ग नव्हता. म्हणजे मार्क झकरबर्ग यांनी क्यू वन दोन हजार पंचवीसच्या कमाईच्या कॉलमध्ये सांगितलं होतं की Business Messaging हा एक मोठा संधी आहे. WhatsApp वर तीन अब्जापेक्षा जास्त युजर्स आहेत आणि Business Messaging हे त्यांच्या व्यवसायाचा पुढचा पिलर बनेल असं त्यांना वाटतं. पण त्याआधीच हा बदल. एकंदरीत काय, तर WhatsApp आता AI असिस्टंटसाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून वापरता येणार नाही. फक्त Meta AI आणि बिझनेस यूज केसेसलाच परवानगी असेल. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच लेटेस्ट टेक अपडेट्ससाठी TechTadka twenty four by सेवनला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत TechTadka.